Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नांदगाव मतदारसंघात फडकला दुसऱ्यांदा शिवसेनेचा भगवा. भुजबळांना पराभूत करत सुहास कांदे यांचा एकोणनव्वद हजार तीनशे एकोणपन्नास मतांनी दणदणीत विजय. एकशे तेरा नांदगाव विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सुहास द्वारकनाथ कांदे यांनी एकोणनव्वद हजार तीनशे एकोणपन्नास मतांनी ऐतिहासिक विजय मिळवला आहे. त्यांनी विरोधी उमेदवार छगन भुजबळ यांचे पुतणे अपक्ष उमेदवार समीर भुजबळ यांचा दारुण पराभव केला असून कांदे यांची प्रभावी विकास कामे, शिस्तबद्ध प्रचार आणि स्थानिक नेत्यांचे समर्थन यामुळे हा विजय शक्य झाला. एकशे तेरा नांदगाव विधानसभा मतदारसंघात सुहास द्वारकनाथ कांदे यांना एक लाख पस्तीस हजार आठशे अठ्याहत्तर मते मिळाली, तर अपक्ष उमेदवार समीर भुजबळ यांना केवळ सत्तेचाळीस हजार एकशे तीस मते मिळाली. राष्ट्रवादीतील अंतर्गत फूट, प्रभावी प्रचाराचा अभाव आणि मतदारांचा असंतोष भुजबळ यांच्या पराभवाचे कारण ठरले असून सुहास कांदे यांच्या विजयानं शिंदे गटाची ताकद वाढली असून स्थानिक विकास आणि प्रभावी नेतृत्वाला मतदारांनी पाठिंबा दिल्याचं नांदगाव मतदारसंघात दिसून येत आहे. वृत्तसंकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदगाव.